आज तरंगेवाडी ते जवळा तलाव जो कॅनल रोड आहे, या कॅनल रोडची दुर्गावस्था बघता मोठे मोठे गुडघ्या एवढे खड्डे आहेत. या खड्ड्याच्या परिस्थितीमधनं जे काय आजारी पेशंट असतात हे रोज कसे जाणार आहेत हा प्रश्न इथल्या गावकऱ्यांचा आहे. तर आतापर्यंत ज्यांनी सत्ता भोगली आणि आता जे सत्तेत आहेत त्यांच्या या प्रश्नाकडे दुर्लक्ष आहे. आज इथनं जाणाऱ्यांची संख्या जवळजवळ शंभर ते दीडशे लोकांची, पण या लोकांचा जर कॅनलमध्ये जीव गेला तर याला जबाबदार कोण राहणार आहे? इथला सगळेजण राजकारण करायला लागलेत. आम्ही राजकारणाचा विषय बोलत नाही, पण कुणीतरी हा प्रश्न सोडवावा आणि तो मुरुम काय पाच सहा लाख रुपयाचा जो मुरुम लागणार आहे तो लवकरात लवकर टाकावा, अन्यथा इथले गावकरी उपोषणाला बसतील आणि इथल्या स्थानिक जे काय आमदार खासदार असतील त्यांना कुणालाही इथनं मतदान मिळणार नाही, अशी इथल्या लोकांची संतप्त प्रतिक्रिया आहे. त्यामुळं एक पाच लाखाचा इथं मुरुम जो टाकल लवकरात लवकर, मग ते भावी आमदार असतील, माझे आमदार असतील किंवा आजी आमदार असतील, कुणीही टाका आणि इथल्या लोकांचा जीवन मरणाचा प्रश्न सोडवा. कारण एखाद्याचा जर कॅनलमध्ये जीव गेला तर याला जबाबदार कोण राहणार आहे, हा आमचा प्रश्न आहे. त्यामुळं चार पाच दिवसात आचारसंहिता लागते, त्याच्या आतमध्ये ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचतोय त्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या लोकांनी त्यांच्या नेत्याला सांगावं आणि हा प्रश्न शासनाचा कधी निधी येईल तेव्हा ती बघून जाईल. पण आता मुरुम तुम्ही चार पाच लाखाचा हातरा, तुमच्याकडे भरमसाठ पैसा आहे, दोन नंबरचा पैसा जे काही गोळा केलाय, कुणी वर्गणीतनं गोळा केला असेल, कुणी शासनाचे पैसे आणले, त्याच्यातनं पाच लाखाचा ताडो ताबडतोब चार दिवसात इथं मुरुम टाका. मग ते कुठल्या पण नेत्याने टाका, आम्हाला त्याची घेणं देणं नाही. अन्यथा इथली लोक आता इथनं पुढं मतदान पण करणार नाहीत आणि मग इथल्या पुढच्या जे काही नेते येतील मतं मागायला त्यांना फिरकू देणार नाही. ही एक मी एक ह्यांची भावना दुखून मी सांगतोय, कारण मी या रस्त्यानं आज प्रवास करताना मला हे आढळून आलं म्हणून मी भावना व्यक्त करत आहे. मला कोणाला टिकन टिप्पणी करायची नाही, लोकांचा प्रश्न सुटणं ही आमची गरज आहे, राजकारण नको. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आज रामचंद्र घुटुगडे साहेब आणि मी स्वतः प्राध्यापक आर वाय घुटुगडे आणि तरंगेवाडी तलावाजवळनं जाणारा जो रस्ता आहे तेथील ग्रामस्थ या ठिकाणी आले असता आज गेली सहा महिने झालं पावसानं धुमाकूळ घातला आहे आणि या पावसाळा परिस्थितीमध्ये हा जो कॅनॉल कडेचा जो रस्ता आहे हा रस्ता अतिशय किचकट झालेला आहे, दलदलीचा झालेला आहे. ह्याच्यातून शाळकरी मुला मुलींना जाता येत नाही, येता येत नाही आणि कपडे वगैरे घाण होतात आणि महिलांचे प्रॉब्लेम, त्याचबरोबर पुरुषांचे प्रॉब्लेम आणि दुग्ध व्यावसायिकांना अडचण निर्माण झालेली आहे. आणि आजच्या जे काय या तालुक्याचे भावी आमदार आहेत किंवा आजी आमदार आहेत शहाजीबापू पाटील आहेत, मला त्यांना सांगायचं आहे काय झाडी, काय डोंगर आणि काय हॉटेल, पण या मतदारसंघामध्ये काय हे खड्डे, काय हे पाणी आणि काय ही जनतेची दुरावस्था आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा नाही. कारण हा मतदारसंघ एका बाबांनो संस्कृतीचा आहे. हे रस्ता किंवा बाकीच्या सुविधा हे ग्रामस्थांना मिळाले पाहिजेत, नाहीतर आम्ही या मतदारसंघामध्ये जनता तुम्हाला दाराशी सुद्धा उभी करणार नाही अशी जनता बोलत आहे. आज आम्ही जनतेच्या दारात गेलो तर म्हणतात की त्या आमदारानं काय सुद्धा कामं केली नाहीत. त्यामुळं आज आमचं गावकऱ्यांचं सगळे आव्हान आहे की इथून पुढच्या काळामध्ये जो हा रस्ता करल त्यालाच आम्ही आमदार करल. आणि आज आम्ही आदेश देतोय, येत्या चार दिवसामध्ये जर रस्ता नाही झाला तर तरंगेवाडी, जवळा, घेरडी अनेक आसपासचे पंचक्रोशीतील या आमदाराला मतदान करणार नाही, नाही आणि नाही.